आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपण नारायणगावकरांसाठी एक नवीन सुवर्ण संधी किंवा एक नवीन दालन आपल्यासाठी खुलं झालेलं आहे, ते म्हणजे सुवर्णशिल्प या नवीन व्यवसायाच्या नूतन व्यवसायाच्या उद्घाटनाप्रसंगी इथं उपस्थित असलेले आपल्या भारत देशासाठी सेवेमध्ये ज्यांनी आपला आयुष्य घालवलं ते म्हणजे प्रामुख्याने शिवाजी रामचंद्र पाटे, माजी सैनिक, हे इथं उपस्थित झालेले आणि त्यांच्या हस्ते ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. मी प्रथमतः या दालनाचे जे मालक आहेत पिंकेशजी परमार यांना ह्या दालनाच्या उद्घाटनाप्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि हे नवीन सुवर्ण संधी जी तुम्ही नारायणगावकर आणि जुन्नर तालुक्यातल्या सर्व सर्वसामान्य नागरिकांसाठी आणलेली आहे त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. संस्कृत आमचा सहकारी मित्र, याच्यापूर्वी यांनी इथं हॉटेल व्यवसाय आणि कपड्याचा व्यवसाय केला आणि ही नवीन संधी आल्यामुळे त्यांनी प- पिंकेशजी परमार यांच्यासाठी हे दालन खुलं करून दिलेलं आहे. सध्याच्या काळामध्ये सोन्याचे बाजारभाव हे गगनाला भिडलेले आहे आणि त्याच्यामुळं त्याचाच संधी साधून यांची पूर्वी संगमनेरला आणि नारायणगाव आणि दुसरी शाखा आहे, अशा दोन तीन ठिकाणी त्यांचे दालन चालू आहे आणि लोकांसाठी एक वेगवेगळे डिझाईन, नवनवीन डिझाईन आपल्यासाठी चालू केलेली आहे.
संगमनेर नारायणगाव आता दुसरी शाखा आहे.
आपण जर पाहिलं असेल खेड, चाकण, भोसरी या ठिकाणी जे गोल्डन मॅन म्हणून जे फिरतात ते सगळे यांची गिराईक आहे. आणि सुवर्णशिल्प मुळे यदा कदाचित नारायणगाव आणि जुन्नर तालुक्याच्या परिसरामध्ये सुद्धा असे गोल्डन मॅन तयार व्हायला काय हरकत नाही, कारण वन ग्रॅम सोन्याच्या दागिने आपल्याला इथं मिळणार आहेत. त्याची किंमत खूप कमी आहे. एखाद्याचा लग्न बस्ता गरिबाचा जर करायचा असेल आणि अंगावर जर दागिने नसतील, परवडत नसेल तर बिचारायला कर्ज काढावं लागतं. तर वन ग्रॅम त्याच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की कमी पैशामध्ये तेवढ्याच तोलामोलाचं सोने आपल्या बस्त्यासाठी ते घेऊ शकतात, लग्न समारंभासाठी घेऊ शकतात. आणि याची वॉरंटी आणि गॅरंटी पिंकेजी परमार निश्चितप्रमाणे या ठिकाणी देतात. यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आपल्या लाला अर्बन बँकेचे बोर्ड ऑफ डायरेक्टरचे चेअरमन, गव्हर्निंग बोर्डचे चेअरमन अशोकजी गांधी साहेब आहेत, आमचे सहकारी मित्र जय आनंद पतसंस्थेचे चेअरमन कांकरिया साहेब इथं आहेत, आमचे सहकारी मित्र शेखर भाऊ शेटे आहेत, भळगट साहेब आहेत, किवसारा साहेब आहेत. ही सगळी मित्रमंडळी आपल्याला इथं सपोर्ट करायला तयार आहेत. तुम्ही इथं चालू केलेल्या ह्या नूतन व्यवसायाला पाडव्याच्या मुहूर्तावरती मी तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके यांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचबरोबर नारायणगाव नारायणगाव पंचक्रोशीतील सर्व व्यापारी मंडळींच्या वतीने शुभेच्छा आहेत. तुम्हाला कुठलीही अडचण आली तर निश्चितप्रमाणे ही सगळी ज्येष्ठ मंडळी, व्यापारी मंडळी तुमच्यासारखीच यांनी काही एक वर्षांपूर्वी इथं धंदे चालू केले आणि गावाची समृद्धी आणि संपदा वाढवलेली आहे. याच्यात तुमची अजून भर पडणार आहे. तुम्हाला पुनश्च एकदा या पाडव्याच्या मुहूर्तावर शुभेच्छा.
ठिकाणी स्वर्णशिल्प या दुकानाचं उद्घाटन होत आहे आणि निश्चितपणे सन्माननीय अमित शेठ यांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे सध्याच्या या बाजारपेठेत सोन्याचे वाढलेले भाव पाहता या व्यवसायाला निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं वाटचाल होऊ शकल अशी परिस्थिती आहे. या बाजारपेठेमध्ये जर पाहिलं तर जोही व्यापारी बाहेरून येतो आणि सचोटीने इथे व्यवसाय करतो त्याची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. अतिशय चांगली अशी ही बाजारपेठ आहे आणि प्रत्येक व्यवसायी बंधू आपल्या व्यवसाय सोडून कुठलीही गोष्ट करत नाही, फक्त व्यवसायावरती फोकस करतो. आणि निश्चितपणे आपण या चांगल्या दालनामध्ये या ठिकाणी स्वर्णशिल्प हे चालू केलंय. आपला व्यवसाय निश्चित या ठिकाणी बरकतीस येईल, यात काही शंका वाटत नाही. आपण नारायणगावमध्ये आलात, सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आपलं स्वागत करतो. आपल्या या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी पिंकेश परमार, सुवर्ण सिल्कमधून जेम्स अँड ज्वेलरी. आज आमच्या दुसरा शोरूमचं उद्घाटन आहे नारायणगावमध्ये. आमची पहिली शाखा तर आहेच, ती संगमनेरला आहे. आता तुमच्यासाठी आम्ही नारायणगावला शॉप ओपन केला आहे. आमच्या इकडे सर्व व्हरायटी भेटेल वन ग्राम सोनाचे दागिन्याचे, तिच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही इकडे बघू शकते. अशी सुंदर सुंदर व्हरायटी तुमच्यासाठी आम्ही आणलो आहे. जर तुम्हाला कधी पण चेंज करायची असेल, आमच्या इकडे पन्नास टक्के लाईफ टाईम एक्सचेंज आहे, लक्षात ठेवा. आमच्या नाव आहे सुवर्ण शिल्प ज्वेलरीचे शोरूम आहे नारायणगावमध्ये. तुम्ही या, नक्की भेट घ्या. आणि खास ऑफर आज तुमच्यासाठी ठेवलेली आहे, सत्तावीस टक्के सूट आहे आणि ठुशी जे अकराशे रुपयाचे आहे ती एकशे एक रुपयामध्ये आम्ही देत आहे.
काय काय आपल्याकडे उपलब्ध असणार या व्यतिरिक्त अजून? क्या क्या या और व्हरायटी है?
चेन आहे, मंगळसूत्र आहे, राणी हार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही राणी हारची पॅटर्न आहे, नेकलेस आहे, चेन आहे, ब्रेसलेट आहे, भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही या, दहा दिवसपर्यंत आम्ही इकडे डिस्काउंट ठेवलं आहे, तुम्ही याचा लाभ घ्या. सत्तावीस टक्क्याची सूट आहे आणि ठुशीच्या पूर्ण सेट, ठुशी, नथ आणि इयरिंग एकशे एक रुपयामध्ये देत आहे. आणि जी पण येणार पहिले दहा दिवस तिला आम्ही टॉप्स फ्री देणार आहे.
नमस्कार, मी संतोष शास्त्री आहे. सुवर्णशिल्पमध्ये मी गुरुजीचं काम पाहतो. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रत्न आहेत, राशीरत्न, जे I S O प्रमाणित आहेत आणि लॅब टेस्ट केलेल्या रिपोर्टसहित उच्च प्रतीचे आम्ही रत्न या ठिकाणी वितरित करतो. या रत्नाचं वैशिष्ट्य म्हणजे नव्वद दिवसामध्ये जर आपल्याला लाभ नाही झाला तर ते तुम्ही परत करू शकता. पैसे परतीची हमीसुद्धा आम्ही देत आहोत आणि या रत्नासोबतच आम्ही मार्गदर्शन, मोफत मार्गदर्शन या ठिकाणी करतो आम्ही. या संधीचा सर्वांनी लाभ घ्या आणि रत्न उच्च प्रतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारे आहेत. तुमच्या जीवनामध्ये अभूतपूर्व असं बदल करणारे हे रत्न आहेत. एकदा या अवश्य भेट द्या. तुमच्या नारायणगावमध्ये हे आमचं दुसरी शाखा आम्ही ओपन केलेली आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटत आहे की या नारायणगावातील सर्व जनतेने या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.